संचालक म्हणून निवडून आले, दंगा केल्याने 30 जणांवर गुन्हे दाखल झाले. SANGLI तील प्रकार. हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या निवडणूक निकालानंतर विनापरवाना रॅली काढल्याबद्दल संचालकांसह 25 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. संजयनगर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. संशयितांनी जमावबंदी आदेशाचा भंग केला, घोषणाबाजी केली असा ठपका पोलिसांनी ठेवला आहे. बाळू रामचंद्र बंडगर, राहणार State Bank Colony, Abhaynagar, Sangli. Tukaram Bapu Hakke, Nirankar Colony, Abhaynagar, Sangli. Suresh Prakash Kachare, राहणार आनंदनगर, भारत सूतगिरणीजवळ, कुपवाड. रामचंद्र विलास चोरमुले, राहणार ढालेवाडी, तालुका कवठे महांकाळ. राजू मनोहर गायकवाड, राहणार जुनी धामणी रस्ता, हनुमाननगर. सदाशिव उत्तम खांडेकर, राहणार बाज, तालुका जत. देवदास सायमन बंदेला, राहणार केसरखाने मळ्यासमोर, मालगाव रस्ता, मिरज. महादेव बापू रुपनर, अष्टविनायक नगर, SANGLI. सागर वामन लेंगरे, राहणार रामजानकी मंदिराजवळ, संजयनगर, SANGLI. अजित धोंडीराम कुटे, राहणार बजरंगनगर, कुपवाड. संजय शिवाजी टोणे, राहणार हमालवाडी, कुपवाड. पंकज भीमगोंडा पाटील, राहणार बामनोली रस्ता, कुपवाड. पोपट बाबुराव काळेल, राहणार सावळी, तालुका मिरज आणि अन्य 10 ते 15 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यातील 7 जण नव्यानं निवडून आलेले संचालक आहेत. हमाल पतपेढीची निवडणूक रविवारी दिनांक 23ला झाली. सायंकाळी मतमोजणीनंतर निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत बापूसाहेब मगदूम सहकारी पॅनेलने सर्वच जागा जिंकत बाजी मारली. निकालानंतर विद्यमान संचालकांसह कार्यकर्त्यांनी संजयनगर परिसरात दुचाकी रॅली काढली, जोरदार घोषणाबाजी केली. सध्या जिल्हाभरात का जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदी आदेश लागू केला आहे. त्याचा भंग करून विनापरवाना रॅली काढल्याने पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.